आणि मतदानाच्या माध्यमातून आपण या उत्सवातले वाटेकरी ठरू, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. शिर्डीत आणखीन एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज अशी, काॅग्रेस कार्यकर्त्यांकडून पैशांचं वाटप केलं जात असल्याचा आरोप शिर्डी मतदारसंघात करण्यात आलेला आहे आणि पैसे वाटपाचा हा जो आरोप होतोय त्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ समोर येतोय, ज्या माध्यमातून काँग्रेसचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचं समोर आलेलं आहे. काँग्रेसनं पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय. शिर्डी मतदारसंघात पैशांच्या वाटपाचा आरोप जो आहे तो समोर येतोय. आणि व्हिज्युअल्स आपण बघतोय, हा व्हिडिओ आहे पैसे वाटपाचा. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्या बरोबर आहेत. हरीश, या व्हिडिओमध्ये दिसतंय की काही लोक पैशांचं वाटप करतायत, नेमकं काय वास्तव?
विशाल, आपण जर बघितलं तर आज सर्वत्र मतदान होतंय आणि खरं तर निष्पक्ष हे मतदान व्हावं अशी सगळी जे प्रयत्न जे आहे ते प्रशासनाकडनं केले जात असताना शिर्डीमध्ये मात्र पैशांचं वाटप होताना दिसतंय आणि काँग्रेसचे कार्यकर्ते थेट पैसे वाटून मत विकत घेताना दिसत आहेत. जो व्हिडिओ आपण आता जो बघतोय, हे या व्हिडिओमध्ये जे आहेत ते सचिन गाडेकर नावाचे दोन व्यक्ती जे आहेत त्यातला एक माजी नगरसेवक आहे राहता शहराचा तो आणि त्याच्याबरोबरचा एक साथीदार जे रात्री सगळीकडे फिरून जे प्रभाग आहेत या प्रभागामध्ये यादी घेऊन गेले आणि प्रत्येकाला ते पैसे वाटताना दिसत आहेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात काँग्रेसच्या प्रभावती घोगरे यांची लढत होते आणि पैसे देऊन कुठेतरी मत मिळवण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं होताना दिसतोय. विशाल,
हा व्हिडिओ समोर आल्यानंतर याविषयी काँग्रेसचे पदाधिकारी काही प्रतिक्रिया देताना दिसत आहेत का? त्यांनी याबद्दल काही म्हटलंय का?
काँग्रेसच्या वतीने अजून तरी कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. मात्र जे काँग्रेसचे आहे आणि ते नगरसेवक आहेत त्यामुळं.
यानंतर एक नागपूरची बातमी हाती येताना दिसते. उत्तर